C Marathi, चर्चाही होणारच.
इंगळी तालुका चिकोडी येथील श्री महालक्ष्मी क्रेडिट संवाद सौहार्द सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा विठ्ठल मंदिरात अध्यक्ष संतोष चिंचले यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत रवींद्र खोत यांनी केलं. या सभेत प्रमुख अतिथी म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर सुधीर भोले व बाळासाहेब रामदुर्ग हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षाला पाणी देऊन सभेला चालना देण्यात आली. यावेळी संघाचे संचालक मोहन बामणे यांनी प्रास्ताविक भाषण केलं. संघाचे कार्यदर्शी शरद पवार अहवाल वाचनात म्हणाले, संघाचे तीनशे एकसष्ट सभासद असून चार लाख पंच्याण्णव हजार तीनशे पंचवीस रुपये शेअर भांडवल तर फंड अडतीस लाख दोन हजार चारशे तीस रुपये आहे. संघानं चालू आर्थिक वर्षात एक कोटी चाळीस लाख वीस हजार ठेवी संग्रहित केल्या. सभासदांना एक कोटी त्रेचाळीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचं कर्ज वितरण केलं. संघाचं खेळतं भांडवल एक कोटी सत्याऐंशी लाख शहाऐंशी हजार आहे. चालू आर्थिक वर्षात संघाला चार लाख अडुसष्ट हजार तीनशे ऐंशी रुपयांचा निव्वळ नफा झाला. यावेळी अध्यक्ष संतोष चिचले बोलताना म्हणाले, सभासदांनी संघाकडून घेतलेलं कर्ज वेळेत व्याजासह रक्कम जमा करून संघाच्या प्रगतीला हातभार लावलाय. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात संघाला मोठ्या प्रमाणात प्रगती मिळाली. त्यामुळे सभासदांना वीस टक्के लाभांश देणार असल्याचं घोषित केलं. यावेळी डॉक्टर सुधीर भोले, बाळासाहेब रामदुर्ग यांनी मनोगत व्यक्त केलं. सभेस उपाध्यक्ष परशुराम कोळी, संचालक शंकर पवार, खंडू माळी, रावसाहेब शिंदे, सागर आरबाळे, सुशील आर सुनील आर्गे, शोभा बामणे, शेला डिग्रजे, संजय घोसरवाडे, सागर औरादे, बाबुराव राजमाने, शिवराज पवार यांच्यासह सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवराज डोनवाडे यांनी केलं, तर आभार पिराप्पा ऐनापूर यांनी मानले. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.